faijpur शहरातील सुमंगल लॉन्समध्ये दिनांक 18 जानेवारी शनिवारी रात्री हळदीच्या कार्यक्रमात बँडवर गाणे लावण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून 24 वर्षीय तरुणाला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि कटरने त्याच्या चेहऱ्यावर वार करून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 19 जानेवारी रविवार रोजी रात्री 11 वाजून 27 मिनिटाला दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. faijpur शहरात सुमंगल लॉन्स आहे. या लॉन्समध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या ठिकाणी बँडवर गाणे लावण्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून कल्पेश राजेंद्र निंबाळे वय 24 वर्ष या तरुणाला रोशन प्रभाकर सपकाळे व विशाल रतिलाल छर्रे दोन्ही राहणार faijpur यांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि एका धारदार कटरने त्याच्या चेहऱ्यावर वार करून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात कल्पेश निंबाळे याच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रशीद तळवी करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.